शुभ्रा, आमची शुभ्रा तर कुठनं कुठपर्यंत भरली. ते पण अशी करते हा. हाय हाय सगळ्यांना. हम्म, खावा खावा. ते चालले पपई खायचं राडा. पपईत बी इतकं निघल्या धोका. आणि तुम्ही म्हणता ही पपई एवढी मोठी कुठनं आणली, तर बाजारवरून आणली हो का. फक्त आणि फक्त वीस रुपयाला एक पपई मोठी. आय चला की
हा यायची की.
पपया स्वस्त झाली जाता म्हणून आणून खायच्या. मला तर लय आवडते. आई तुम्हाला आवडतात का?
नाही बाबा, आपल्याला नाही आवडत.
तर का खात्यात तर आवडत ना.
हो, एवढी नाही आपल्याला आवडत.
ए मोठी नाही हो की. हो का, शुभ्रा आमची कशी खाती या चिवंदून चिवंदून. हम्म. लहान लेकरांचं तसं असतं, नाही दिलं की रडत बसल. आणि पपई डोळ्याला चांगली असते, पपई म्हणून खायची असते.
मी खात नाही वातामुळं, म्हणजे
वात दुखतो का?
वातोळ असते ना, म्हणून मला आवडत नाही.
डोळ्याला दिसाय चांगलं. ही पपईचं बी वलांडलं ना रात आंधळ लागतं असं म्हणतात.
सिटीतली लोक लय खात्यात, आपण खेड्यातली एवढी खात नाही.
हम्म हम्म सॅलेड सॅलेड म्हणतात काय त्याला?
कारण आप
नाही दुसरं काकडी पपई
ह्याला तर नाश वाघोल्याला शाळेला होता तेव्हा ह्याला कॉलेजवर आठवड्यात एकदा दोनदा असायचं असलं सकाळच्या पारी नाश्त्याला.
काकडी अं, परत न अजून गाजर, काकडी, पपई, कलिंगड ही असली बारकं बारकं कट करून नाश्त्याला असे चमच्याने कद्या मॅगीच्या चमच्याने असं खायचं.
हां
काय शिवरा मॅगीच्या चमच्याने लय गोड आहे आणि छान आहे. आणि तुम्ही सगळी पण या अशी पपई खायला छानपैकी. कुणा कुणाला आवडती? मला तर लय आवडते, आमच्या शुभ्राला बी लय आवडते, आपणला आवडती, ह्यांना आवडते, आईला पण आवडती. पण आईला वातामुळे खायची नाही म्हणून खात नाही तर होय. एक अर्धी दोन फोड लयच लय झालं.
हां
कशी साडी भरावती एक तर आताच आंघोळ केली. तू म्हणते इतक्या उशिरा का आंघोळ, तर ती पण सांगते चिकटा इतका चिकटा रानात बाबा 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 वैतागून गेलो आम्ही.
आम्ही कसं दरवर्षी करत असेल.
सर अंगाला टचा टचा टोचतंय.
आ
दोनच वर्ष झालं चिकटा वावरात आलेला आम्ही.
दोन चार वर्ष झाली.
आणि आई भिजवाय गेलं आप्पा बर की ते उपाटत्यात. ह्या वर्षी आप्पा एकटंच भिजवायला ते आप्पाने उपाटलाच नाही. लय चिकटा आलाय साऱ्या अंगाला टुचतीया. आणि झाला आता दोन तीन चार सारं काढल्यात आम्ही इथून तिथून, अजून चार राहिल्यात. इतका टोचतोय की रानात व्हिडिओ सुद्धा मी काढला नाही. चला म्हणलं आधी घरी जाऊन आंघोळ कावा करीन असं झालं. स- सगळ्या हाताला पायाला टोचत होतं इतकंच.
आ ती लय चिकटा बेकार असतो.
आणि कपडे तर टोका तिकडे फेकल्यात कपडे
ते आता काय करायचं, अजून एकदा दोनदा मका आहे तर तीच घालायची आणि टाकून द्यायची आता, का त्याने निघतच नाही परत ते.
कपडे आणि टाकून द्यायचीच लायकीची इथं, म्हणजे निघतच नाही, इतकंच खराब झाले ते. जेवण वगैरे सकाळी चपाती, छान असा पिवळा बटाटा हाय का टाकायचं बी तिला कळते कशा टाकायचं. अजून देऊ का? थांब, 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 थांब. ही.
आता
थांब की.
हा हा
पाय देशील, इकडे ये, इकडे ये. आणि तुम्ही म्हणसान पपई ताई खालीच ठेवली, तर ही झाडून पुसून घेतलेलं या. काय नाही होत, कातड तो का आपण खात नाही, नुसतं ही वरचच खातो त्याच्यामुळं. छान आहे का? छान.
पार पायापत भरली.
तिकडं बघ की, तिकडं बघ की एकदा कॅमेऱ्याकडं.
कसं उड्या मारते.
<laughs> तिला मजा वाटतीय. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. बाय बाय कर तिकडं बघून. Bye bye.
इथं सांगायला लागले.
कुठं चालली काय माहिती, बघ तिकडून बघतय <laughs> कोण दिसतंय म्हणून. खाली बसून खा. Bye bye.
Bye bye.